रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं हा जर प्रश्न तुम्हाला सुद्धा माझ्यासारखाच पडला असेल तर आज आपण हे आपम तयार करणार आहोत. या अप्पमला जाळी बघा ना काय मस्त अशी सुटली आहे. यामध्ये आपण जरा सुद्धा इनो, सोडा, उडदाची डाळ, मेथ्या, दही, रवा कसलाही वापर केला नाहीये, तरी सुद्धा इतका मस्त जाळीदार तसेच मऊ लुसलुशीत हा अप्पम तयार होतो. केरळमध्ये हे अप्पम कुठल्याही भाजीबरोबर किंवा नॉनव्हेज पदार्थांबरोबर सर्व केलं जातं, पण आपण हे इतके छान मऊ लुसलुशीत हे नारळाचे डोसे म्हणा किंवा याला आपम म्हणू शकता किंवा हे सॉफ्ट डोसे तुम्ही सुद्धा म्हणू शकता. उन्हाळ्यामध्ये नारळापासून शरीराला थंडावा मिळतो आणि आज आपण हे असे नारळापासूनच इतके छान मऊ लुसलुशीत डोसे एका सोप्या पद्धतीने कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी साधारण एक 4 ते 5 तासापूर्वी 2 कप तांदूळ स्वच्छ धुवून हे असे भिजायला घातले होते. तांदूळ भिजण्यासाठी 4-5 तासाचा कालावधी पुरेसा होतो. तांदूळ व्यवस्थित 4-5 तासात भिजले जातात आणि मग त्यानंतर या तांदळामधलं हे पाणी असं थोडंसं निथळून काढायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ वाटायला घालायचे आहेत. यामध्ये आपल्याला फक्त नारळाचा रस वापरायचा आहे. तर नारळाचा रस म्हणजे जेव्हा आपण नारळ फोडतो त्यानंतर जे नारळाचं पाणी निघतं की नाही ते वापरायचं आहे. जर ते पाणी नसेल तर मात्र हे तांदूळ भिजवलेलं जे पाणी आहे ना तेच आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. ते वापरलं तरीही चालेल, नारळाचं पाणी ऐच्छिक आहे. आता हे चांगलं असं मी बारीक वाटून घेतलेलं आहे. अगदी आपण इडलीला वगैरे वाटतो की नाही, किंचित रवाळ असे तांदूळ वाटतो, तसेच मी हे तांदूळ वाटून घेतले आहे. आता जी दुसरी बॅच होती ती सुद्धा तांदळाची या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. यामध्ये मात्र आता आपल्याला 2 कप मी तांदूळ घेतले होते, त्याकरता 1 कप तरी हे खोवलेलं ओलं खोबरं घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये साधारण वाटीभर किंवा मूठभर शिजवलेला भात घालायचा आहे. तुमचा शिळा भात जर शिल्लक असेल ना तर तो वापरा आणि जर तो नसेल तर मात्र मग मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते की काय करायचं, किंवा अगदी आपले कांदे पोहेचे पोहे जरी भिजवून घातले तरीही चालेल. त्यानंतर जे उरलेलं नारळाचं रस होता तो घातलेला आहे आणि इथे आपल्याला ना ईस्ट घालायचा आहे. खरं तर पारंपरिक पद्धतीमध्ये ताडी माडी असते की नाही ती घालत असतात, पण आपल्याकडे ताडी उपलब्ध नाहीये, त्यामुळे अगदी अर्ध्या चमच्याला सुद्धा कमी असं हे आपल्याला ड्राय यीस्ट यामध्ये वापरायचं आहे. कारण ताडी मिळणं फार कठीण आहे, पण केरळमध्ये ताडी वापरूनच करतात. ताडी नसल्यामुळे मी इथे यीस्ट वापरत आहे. आता हे सुद्धा चांगलं असं मिक्सरला मी फिरवून घेतलं. किंचित रवाळ असं आपल्याला हे फिरवायचंय, अगदी फार फाईन केलं ना तरीही चालेल. आता मात्र काय करायचं तर बघा हे असं इतकं पातळसर मी ठेवलेलं आहे. फार पातळ पण करायचं नाही आणि फार घट्ट सुद्धा करायचं नाही. हे ना थोडंसं पातळसरच मिश्रण असतं.
आता हे आपल्याला चांगलं असं मस्त फेटून घ्यायचं आहे, कारण आपण पहिल्या बॅचमध्ये भात किंवा ईस्ट घातला नव्हता आणि दुसऱ्या बॅचमध्ये मात्र आपण नारळ, भात, ईस्ट हे सगळं घातलेलं आहे. त्यामुळे दोन्हीही मिश्रण अगदी व्यवस्थित एकजीव व्हावे आणि सगळीकडे ईस्ट किंवा हे भाताचं मिश्रण जे आहे ते सगळीकडे पसरावं याकरता हे चांगलं असं मिसळून घेतलं. आता बघा साधारण कितपत आपल्याला हे पातळसर असावं, तर बघा चमच्यावर ही जर आपण अशी रेष ओढली तर याचे सहज दोन भाग होतात, एकामेकामध्ये ते भाग असे मिसळले जात नाही, इतकं हे आपलं जाडसर असावं. आणि किंचित असं रवाळ बघा चमच्यावर दिसत आहे, तसं हे दाणेदार थोडंसं मी मिश्रण ठेवलेलं आहे. आता आपलं हे तयार झालेलं आहे. यामध्ये आपण दही,सोडा,इनो किंवा रवा कसलाही वापर केला नाही, इव्हन उडदाची डाळ, मेथ्या हे सुद्धा वापरलं नाहीये. त्यामुळे आता हे आपण रात्रभरासाठी असंच फर्मेंटेशनसाठी ठेवून देऊया. दुसऱ्या दिवशी सकाळी ना पीठ अगदी झाकणाला लागेल इतकं मस्त फुगून आलं होतं. पण मी मुलांना सकाळी डब्यासाठी थोडंसं यामधलं पीठ काढून घेतलं, त्यामुळे ना हे असं बघा झाकणापर्यंत लागलं होतं, त्यामुळे तुम्हाला आता हे पातेल्यातलं पीठ थोडंसं कमी दिसत आहे. कारण मी सकाळी सकाळी फार लवकर थोडंसं यामधलं पीठ मुलांच्या डब्यासाठी हे आपण बनवले तेव्हा हे काढून घेतलं होतं, म्हणून हे मिश्रण थोडं कमी दिसत आहे. आता हे अगदी हलक्या हाताने ना आपण सगळं हे कडेचं लागलेलं ते सुद्धा काढून घेऊया आणि हे हलक्या हाताने चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. फार नाही पण अगदी ते व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे ना असं. आणि बघा आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, इतकं पातळ असायला हवं. आता यामध्ये आपण ईस्ट घातलं होतं आणि डोशाला आपल्या छान रंग यावा याकरता साधारण 2 चमचे इतकी साखर घालून घ्यायची आहे. साखरेने गोडवा नाही येत पण चव छान येते. आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा ना हे चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. पिठी साखर असेल तर पिठी साखर घाला. साखर घातल्याने ना जो आपला डोशाला ना मस्त असा सोनेरीचा रंग येतो. नाही घातलं तरीही चालेल, पण ईस्ट घातले ना त्यामुळे थोडी तरी साखर नक्की घाला. आता इथे मी हा बिडाचा तवा आहे ना तो गरम करायला ठेवलाय. खरं तर पालपम किंवा याला अप्पम म्हणतात, त्याच्यासाठी ना एक कढई येते, ती कढई वापरतात, पण माझ्याकडे तशी कढई नाहीये म्हणून मी या तव्यामध्ये तयार करतेय. तवा चांगला गरम करून घेतला, त्याला तेल लावून पुन्हा मग एका सुती कापडाने किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं. गॅसचा आच मोठा ठेवायचा आणि मोठ्या आचेवर हे मिश्रण असं थोडंसं जाडसर घालायचं आणि हलक्या हाताने पसरवून घेतलं. बघा आता गॅस मोठाच आहे, मोठ्या आचेवर बघा कशी मस्त याला जाळी पडत आहे. आपण हे नारळाचं पाणी जे होतं ते यामध्ये घातलं, त्यानंतर थोडंसं अर्ध्या चमचापेक्षा सुद्धा थोडं कमी ईस्ट घातलं, त्यामुळे अगदी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत स्पंज सारखे असे आपले हे आपम तयार होतात. हे आपम आहेत ना कुठल्याही उसळी बरोबर, भाजी बरोबर किंवा नॉनव्हेज जे खातात त्यांच्यासाठी हे नॉनव्हेज बरोबर सुद्धा खाल्ले जातात. मुळात म्हणजे काय तर ब्रेडला पर्याय म्हणून ना हे पालपम किंवा हे आपम केरळमध्ये केले जातात. पण मी आज ना नारळाच्या चटणी बरोबरच हे सर्व करणार आहे, कारण मी हे नाश्त्यासाठी बनवलेत. बघा काय मस्त जाळीदार आणि मऊ लुसलुशीत स्पंज सारखे हे आपले आपम तयार झालेले आहेत.
आणि बघा साखर घातली असल्यामुळे किती मस्त असा सोनेरीचा रंग आलेला आहे. मोठ्या आचेवरच चांगले शेकवायचे, कारण लहान आचेवर ना अशी विशेष जाळी पडत नाही, त्यामुळे गॅसचा आच मोठा ठेवायचा आणि छान असे हे आपम तयार करून घ्यायचे. बघा किती छान मस्त जाळीदार पांढरा शुभ्र मऊ लुसलुशीत आपम तयार झालेला आहे. आता गॅसचा आच मोठाच आहे. पुन्हा आपण दुसरं मिश्रण हे घालून घेतो. साधारण एक पळी इतकं मिश्रण घालायचं आणि हलकंसं हे असं पसरवायचं आहे. तुम्हाला जर फार पातळ आवडत असेल तर फार पातळ केले तरीही चालेल, पण मी थोडेसे असे छान मऊ लुसलुशीत व्हावे म्हणून मी हे थोडंसं जाड मिश्रण घातलेलं आहे. बघा काय सुंदर अशी जाळी पडलेली आहे. यामध्ये आपण खोबरं घातलं असल्यामुळे खोबऱ्याचा स्वादही खूप छान येतो आणि आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ना खोबरं शरीराला खूप थंडावा देतं, त्यामुळे हे असं आपण छान असे नारळाचे डोसे म्हणू शकता याला, हे करू शकतो. मी थोडं थोडं ना यावर तूप घातलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा असं उलटवून घेते. आपण खरं तर झाकण ठेवून शिजवतो, त्यामुळे असं जर तुम्ही उलटवलं नाही, एका बाजूने जरी शेकलत ना तरीही चालेल, पण तूप मात्र थोडं तरी घाला. तुपाने छान असा स्वाद या अपमला येतो. आता आपले मी बऱ्यापैकी इथे अपम तयार करून घेतलेले आहेत. आपण घेतलेल्या मिश्रणामध्ये 30 ते 40 अपम सहज बनवून तयार होतात. म्हणजे दुपारी जर तुम्हाला कधी पोळ्या बनवायचा कंटाळा आला तर सकाळीच तुम्ही हे असे अपम चटणी नाश्त्याला बनवू शकता. दुपारच्या वेळी जेवणामध्ये उसळी बरोबर सुद्धा हे अपम खाऊ शकता. असे हे मऊ लुसलुशीत केरळ स्पेशल अपम नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. अगदी छान मस्त असे हे जाळीदार अपम तुम्ही या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये सकाळी नाश्त्यासाठी किंवा अगदी जरी हे जास्तीचं असं पीठ तयार करून ठेवलं ना तर यापासूनच तुम्ही दुसऱ्या दिवशी ओनियन उत्तप्पा किंवा आपले जे आप्पे असतात, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो किंवा मक्याचे दाणे वगैरे असं घालून तयार केलेले, ते सुद्धा याच पिठापासून तयार करू शकता. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. कोणत्या शहरातून तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला. अशा छानशा साध्या सोप्या रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.